आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो असं म्हणत खासदार navneet rana यांनी आपल्या भाजप प्रवेशावरती सूचक विधान केलं. आम्ही एनडीए सोबत आहोत आणि त्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं नाहीये असं navneet rana म्हणाल्या. उद्या नमो युवा संमेलन आहे आणि एनडीएचे घटक म्हणून मी उद्या त्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. दरम्यान भाजपनं युवा स्वाभिमानी पक्ष संपवायला नको हा टोला प्रहारचे आमदार bachchu kadu यांनी लगावलाय.
navneet rana बोलली तरी चर्चा आहे, navneet rana काही नाही बोलली तरी चर्चा आहे. तर चांगलं आहे, आपण इम्पॉर्टन्स ठेवतो आहे लोकांच्या जीवनामध्ये, तर माझी चर्चा होत आहे, त्या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि अशी काही बातमी असली तर नक्की आपल्याशी मी नक्की शेअर करणार आहे आणि मग मी पुढे जाणार आहे. आमचा जेवढाही निर्णय असते तो योग्य वेळीच असते आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू.
भाजपला लहान पक्ष, आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे. ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, त्याची काळजी बी जे पीनं घेतली पाहिजे.